ज्या लाडक्या बहिणींनी eKYC आणखी केलेली नाही त्या लाडक्या बहिणींना सुद्धा ऑप्शन अवेलेबल झालेले आहेत. काही लाडक्या बहिणी अशा आहेत ज्यांचे पती हयात नाही आहेत, वडील हयात नाही आहेत किंवा घटस्फोटित आहेत, काही विवाहित आहेत तर काही अविवाहित आहेत. या सर्व लाडक्या बहिणींना eKYC आहे ती पुन्हा eKYC करता येणार आहे. तुम्ही जर ऑलरेडी eKYC केलेली असेल तर तुम्हाला पुन्हा eKYC करता येते. जर तुमची eKYC चुकीच्या पद्धतीने झालेली असेल तरच तुम्ही ही eKYC आहे ती पुन्हा करायची आहे. जर तुम्ही ही पुन्हा eKYC करत असाल तर किती वेळा करू शकणार आहात? तर फक्त आणि फक्त एकच वेळेस तुम्ही ही eKYC आहे ती पुन्हा करू शकणार आहात. ह्याची अंतिम तारीख आहे ती म्हणजे 31 डिसेंबर 2025. या 31 डिसेंबर 2025च्या आतच तुम्हाला ही लाडकी बहीण योजनेची eKYC आहे ती पुन्हा करायची आहे. पुन्हा करणे गरजेचं नाही, पण ज्यांना वाटत आहे की चुकीच्या पद्धतीने eKYC झालेली आहे अशाच लाडक्या बहिणींनी या ठिकाणी पुन्हा eKYC करायची आहे.